मी काय माझे व्हिडिओ दाखवले नाही, कारण की जेव्हा आपण व्हिडिओ स्टार्ट केले तेव्हापासून मी त्यांना स्वतः भेटलेलोच नाही आहे, कारण त्यांचं येणं जाणंच बंदच होतं सगळं. तुम्हाला आता परत मी ते रिपिटेशन सांगणार नाही आहे काय आहे काय नाही. तर त्यांचं आता एज झाल्यामुळे आता त्या बाथरूममधून पडल्यात. चांगलं एकमेकांचे केस पकडून भांडणं करा आता आई येईपर्यंत. काय ग रोहिणी,
हाव हाव. हम्म, जागेवर नाही दिसणार आमचे केस आई तर.
आई येत नाही तीन चार दिवस आता.
काय पाहिजे अशी पडल्यामुळं
का जेवायचं पडेल कसं म्हणजे?
जेवण जेवण नव्हतं जात म्हणजे दोन दिवस जेवलेच नाही, म्हणून मग आईने जायचं नाहीत म्हणजे
हो का? दवाखान्यात कुठे?
घरीच आहे.
अजूनही घरीच आहे मावशी. आता बघू काय होतं. आई गेलेली आहे. हो हे पिवडे, मम्मीकडे पाहती काय तू? हा बाळा, हे बघा मम्मी कला पाहती, मम्मी कला. माझ्याकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. हे मोबाईल कसं बघते बघा तुमच्याकडे आहे का मित्रांनो? कुठं जायचं बेटा तुला? इकडे बाय. हा बस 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 एवढंच. पिऊ कुठं जायचं तुला? बोल यायचं पप्पा सोबत, यायचं पप्पा सोबत. दुकानात चलती तू, तू दुकानात चलती पप्पा सोबत. आता पोट भरलेलं म्हणून आता जरा खेळणं चालू आहे. खाली वर वर खाली खाली वर वर खाली. येडी बाई येडी. हम्म काय ग काय? मम्मीकडेच पाहिली तिच्या. अवघड आहे पोरीचं या. तर आवरून घे ना कोमल. हम्म
दोन मिनिटं.
का काही सुचाय ना आता?
हा
का काही सुचा ना? ती पिऊ बी रडायला लागली.
सुचवावं लागल ना.
सुचवा ये परी इकडे चल. तर तुम्ही विचाराल की काय विषय आहे, तर विषय काय ती परी तुमच्यासोबत शेअर करेल. सांग परी, काय विषय? आई कुठे गेली? हा
गुजरात.
कुठं कुठं गेली?
मी चालला.
मिरची आणायला गेली का? तर ती म्हणते आई मिरची आणायला गेलेली आहे. पण तुम्हाला जसं काल सांगितलं तर आई माहेरी जाणार आहे. तर आई तशी माहेरी गेलेली आहे तिच्या बहिणीला बघण्यासाठी. आणि म्हणून आता या दोघींची जरा परेशानी चालू आहे घरामध्ये. त्यांना कामं गिमं काही सुचत नाही. ते पिऊ परेशान करते. आजी बसलेली आहे तिकडे घेऊन, आई नाही तर आता काय त्यांचं काय होतं. तर मलाही जायला उशीर केला कारण की मला थांबून ठेवलं तिने केव्हाचं. कोमल झालं का नाही? झालं का नाही?
चल आ, उन्हात चल, उन्हात चल, गपची बस, गपची बस, गपची. रडू नाही पिल्या, आपली आई नाही गेली.
चालू
आवरलं का नाही तुझं? ती रोहिणी बाहेर घेऊन जाते पिऊला. झाला का नाही डबा, झाला का नाही करून?
नाही ना.
आता कसं करणार आहेस तू आता?
कसं करणार म्हणजे?
आजी, आजीचा नमस्कार.
घ्या आजी.
नमस्कार. आमच्या बाई आज गावाला गेल्या आजीबाई.
नमस्कार.
हो. परिचय.
तू काय आणलं दाखव, दाखव.
टमाटर.
टमाटर खाऊ नको, मला तुला खोकला येतो ना,
तुझ्या कापायला घेतलेलं तो घेतलं शपथ.
खोकला येतो ना तुला खोकला.
चला चला.
तर कोमलचं आणि रोहिणीचं म्हणणं होतं की आईने जायला नव्हतं पाहिजे.
नाही हो, तसं नाही बा.
मग
जायला पाहिजे ना बाहेर कुठं, घरात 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 त्यांना बोर होतं.
अगं पण मग मला काय थांबून ठेवलं घरी?
तुम्ही आता डबा घेऊन जा ना, मग डबा तुम्हाला कोण आणा मग?
का माले बाबा यांची, मला काही समजत नाही यांचं.
आई.
परी आई कधी येणार आहे?
उद्या.
उद्या येणार आहे का? मोठं मोठं मन करून जाऊ दिलं बाबा. काय सांगा, सकाळी भोंगात आणला, किती भोंगात आणला तू सांग बरं.
बाई अशी फुंद फुंद रडत होती.
हो का ग? पण त्या आईला जाऊ द्यायचं गावाला.
आई.
आईला काय तिचे पाहुणे घेऊन येणार नाही का कोणी नातेवाईक काही आहे का नाही?
हा.
आई भेटीला गेली आजीच्या.
आजीच्या.
हम्म.
कुठे आहे त्यांची आजी?
तर मावशी जी आहे ती तुम्हाला माहिती आहे, थोडी अपंग आहे पहिल्यापासूनच, आणि ती मामासोबत मामीसोबत राहत असते. तर आता त्यांचं वय झालेलं आहे. वय म्हणजे तरी आई आई सगळ्यात मोठे ते, सगळ्यात मोठे आहे ना ते?
आईपेक्षा मोठ्या आहे. हो, आई लहान आहे.
हां, सगळ्यात मोठे आहेत ते आमच्या मावशी. तुम्हाला ताईच्या व्हिडिओमध्ये एका दिसले असेल त्या. मी काय माझ्या व्हिडिओ दाखवलं नाही, कारण की जेव्हा आपण व्हिडिओ स्टार्ट केले तेव्हापासून मी त्यांना स्वतः भेटलेलोच नाही आहे, कारण त्यांचं येणं जाणंच बंदच होतं सगळं. तुम्हाला आता परत मी ते रिपिटेशन सांगणार नाही आहे काय आहे काय नाही. तर त्यांचं आता एज झाल्यामुळं आता त्या बाथरूममधून पडल्यात, पडल्यामुळे त्यांना झालेला आहे मुक्का मार लागलेला आहे. आणि त्यामुळे मामाचा फोन आला होता की ये बाबा एकदा भेटून जा आईला, म्हणजे बहिणीला.
जेवत नव्हत्या ना त्या दोन दिवस झाले.
का बरं?
त्या जेवत नव्हत्या ना मावशी पडल्यामुळं.
का का
पड जेवण जेवण नव्हतं जात म्हणजे दोन दिवस जेवलेच नाही, म्हणून मग आईने जायचं नाही नेले.
जेवायचं पडायचं का संबंध? हो का? दवाखान्यात कुठे?
घरीच आहे.
अजूनही घरीच आहे मावशी. आता बघू काय होतं. आई गेलेली आहे, आई येईन एक दोन दिवसात, दोन दोन तीन दिवस तर तिकडे राहते अशी बोलली ती. आणि ती एकटी कुठे जातच नाही, पण आता बसून दिलं डायरेक्ट गाडीमध्ये तिला, पहिल्यांदा बसून दिलं.
पहिल्यांदा गेल्या त्या, म्हणजे माझं आपलं लग्न झाल्यापासून पहिल्यांदा गेल्या एकट्या.
हां नाही, डायरेक्ट गाडीत बसून दिलं तिला, काही प्रॉब्लेम नाही. आता तीन वाजेपर्यंत पोहोचून ते, तीन चार वाजेपर्यंत.
नाही हो, उशीर लागतो.
जवळच आहे अकोला, काय लांब थोडीच आहे. अकोला कोणता? हा विदर्भामधला अकोला आहे ना, ते वाशिमच्या तिकडचे.
तर बघू आता काय होतं. तर आजीबाई घेऊन बसली तिला पिऊला बाहेर. तिचं पोट फुल भरलेलं आहे, पण आता जरा व्यवस्थित शांत आहे बिचारी. आता ती परीची तब्येत खराब, पिऊची खराब. आता आई नसल्यामुळे यांची परेशानी आहे, माझी तर पर्सनली काही परेशानी नाही आहे.
तुमची काही नाही परेशानी.
मी खाली झोपायला येणार नाही आहे. तुला तुला वरती यायचं आहे झोपायला?
यावं लागेल.
यायचं आहे का वरती?
मग परीला झोका लागतो मग.
ते नका सांगू मला. कुठेतरी तुम्ही
दोघींपैकी एकीला तरी झोका उपलब्ध करून द्यावा लागेल मग.
ते आहे ना इलेक्ट्रिक झोका, तो यूज करा. परिसर सकाळपासून चाललं होतं, आई जाऊ नको, आई जाऊ नको, आई जाऊ नको, पण गेली तर
ती सकाळी सहा वाजता उठून बसली आईच्या आधी.
शांत बसली तर जरा. दहा वाजता बसवलं, आता ती पोचल पाच चार चार वाजता, चार पाच वाजता.
एक घंटा तर झाल्या घर सोडून फक्त.
हम्म. बाकी सुदर्शनची इथं पण त्याच्या मुलीची तब्येत खूप खराब झालेली आहे, तिला पण आता ॲडमिट करायचं लागतं काय काय आम्ही तिला जालन्याला आणलेलं आहे.
ॲडमिट.
हा ना, ते बघू आता काय होतं. डोकं एकदम गरम जळत आहे, त्रास होतोय.
दात बीत येत असेल ना तिला, दात लय उशीर आले ना.
हा ना, ते दाढीमुळेच होत असेल कदाचित, असा विचार करूया. आणि दादा जे आहे आमच्या दादाचं म्हणणं होतं आपण टू व्हीलरवर जाऊ, पण आईचं म्हणणं होतं की बसनं जायचं. त्यामुळं त्यांचा अनोखा रिश्ता तुम्हाला माहिती आहे. आता ते गेलेले आहे आई, आणि दादाची खूप परेशान आहे. सगळ्यात जास्त परेशान दादाचीच होती, बाकी कोणाची होत नाही.
दातच होणार आहे.
आता दादा म्हणते की मी गेलो असतो तर पुरलं असतं, असं म्हणतील. बघा तुम्ही लिहून मग घ्या माझ्याकडून, असा विषय आहे. आणि हो, जेव्हा कोमल आणि रोहिणी सोबत व्हिडिओ बनवते तेव्हा मला नाही माहिती कोणाच्या पोटात दुखतं काय, खूप वाईट वाईट कमेंट्स येतात. पण ठीक आहे, तुमचं मत तुमच्याजवळच राहू द्या. त्या पर्सनल लाईफमध्ये कशा आहेत त्यांचं त्यांना माहिती आहे, ते मला पण नाही माहिती. त्यामुळं आपण त्याच्यावर चर्चा करणं मला तरी योग्य वाटत नाही आहे.
ते आले हो.
कोणाला?
मामे मामे.
वाव, टमाटर खाणं चालू आहे. कोमल डब्यात झाकण, ते पीठ काढलं का आता? झाकण ठेवा ना मग.
आता काढलं मी.
अगं हा त्याच्या परातीत घ्यायचं, तू झाकणं कशी घेतले? आई नाही तर लगेच झालं तुमचं चालू आतापासूनच.
घेतो आम्ही. नाही,
मग
आई नसला नाही ते आम्ही असल्यावर पण घेतो, त्यात काय असं.
चांगलं एकमेकाचे केस पकडून भांडणं करा आता. आई येईपर्यंत. काय का रोहिणी,
हाव हाव. हम्म, जागेवर नाही दिसणार आमचे केस आई तर.
आई येत नाही तीन चार दिवस आता.
काय पाहिजे? पाणी.
ऐ, त्यांनी तोंड धुती का पोरगी? काय करू हिला? कोमल ते साबणीच्या पाण्यात तोंड धुवू राहिली त्या.
चला.
नुसतं बावळटणी करू नको परी तू.
कपड्याने पुसून घेतले एकदम.
ही मेथी भाजी मला सुकी पाहिजे कोमल, पातळ करायची नाही.
सुकी पाहिजे ना का?
मी त्या दिवशी तुला सांगितलं पातळ करायची नाही म्हणून. तू आता मिक्सरवरून काढला असेल ते मला नको सांगू आता पाणी टाकून.
पाणी नाही काय, पाणी नाही टाकणार.
नाही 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 टाकलं, नाही टाकलं, नाही टाकलं,
जरा बी खावटत नाही ते मिक्सर मधून ते काढलेलं.
नाही टाकलं, टाकलंच नाही अजून पाणी.
नाही टाकलंय, करते मी. बरं झालं सांगितलं आधीच, बरं झालं.
उंद देऊ तुला खेळायला.
त्या दिवशी मी तुला काय म्हटलं होतं, मला सुकी भाजी पाहिजे. तू काय केलं, पातळ पाठवली. खाल्ली का मी ती? वापस तशी झाली.
तुमच्या लक्षात नाही राहिलं तर सांगा.
तर ते राहू दे, शेंगदाण्याचं कूट कूट काढू बाजूला ठेव. मिरच्या राहू दे. नशीब काढले मी लवकर.
मग
आवरा लवकर लवकर. तो ठेचा टाकून देईन त्यात डायरेक्ट.
कोणता
का जाऊ तेच टाक, मिक्सरमधून काढलंय तर.
तिखट आहे ना आपल्या बरं आहे.
हां, यांची तर परेशानी चालूच राहणार आहे. बघू काय होतंय काय नाही. आणि मला जायचं आता दुकानामध्ये, त्यामुळे मी निघतो आता आणि भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि पिऊ बघा दिसते का ती ऊन ऊन खाली का. कुठे जाऊ नका, दुकानात नको जाऊ कमी. इकडे ये तू, इकडे ये. हा दगड माती खायची का मग? दुकानात जाऊ नका म्हणते ती. तिच्याजवळ बसून राहा. तू बी दगड खाय, मी बी दगड खातो.
दुकानात नका जाऊ, काय खायचं मग?
नाही का? तू काळे खाय, मी पांढरे खातो. जमन का? अवघड आहे बाबा या पोरीचं बी. तर चला मी निघतो आता दुकानात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटतो नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.